95-96च्या कालखंडामध्ये आदरणीय माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून जिल्हा प्रमुख शिवाजीराजे धुमाळ असतील, ॲडव्होकेट दिलीपराव साळगट, गणपतराव महाले या सर्वांच्या माध्यमातून आम्ही ज्यावेळेस शिवसेनेची पायाभरणी करत असताना या भागामध्ये आम्हाला बूथ लावायला सुद्धा माणसं मिळत नव्हती. आणि त्या कालखंडामध्ये बुवाजी असतील, बाळासाहेब खेमनर असतील, अनेक मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर त्या कालखंडामध्ये बुवाजी सारखा एक खंदा त्या ठिकाणी लढवय्या कार्यकर्ता आम्हाला मिळाला आणि मरेपर्यंत शेवटपर्यंत विरोधक म्हणून त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या भागामध्ये नव्हे तर पठार भागात तालुक्यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीचं काम केलं. अधिकचा वेळ न घेता बुवाजीला आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो.
दोषावे दोषोनी मज द्यावे पसायदाने, जे काळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्म गती वाढो, गुणा परस्परे पडो मैत्र जीवाचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहू, जो देवांची तो ते लावो प्राणी जात, वर्षता सकल मंगळी, ईश्वर निष्ठांची मांदियाळी, अनवरत भूमंडळी भेट तुया उठा, कला कल्पतरूचे आरो, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते ते अर्णव पियुषाचे, चंद्रवेलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्व सदा सज्जन सोयरे होऊ, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी तिही लोकी, भजे आदि पुरुषी अखंडित, आदि ग्रंथ पूजिले, विशेष लोकी, दुष्टादुष्ट विजय हो वागिले, एक मने श्री दिवे सदावो, आरोग्य पसावो, देवरी ज्ञानदेवो सुखिया झाला, देवरी ज्ञानदेवो सुखिया झाला, देवरी ज्ञानदेवो सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती. विठ्ठल विठ्ठल.